चला आलो घरापाशी, आता पूजन करतो. अरे दगड दगड येऊ देतो ते त्या झाडाच्या पुढे. हो बस, हो रायबा हो. ए खायला नव. हो हो हो, धोर पण चाटाय बघतोय.
बाहेर उभा राहा, थांब, बाहेर उभा राहा.
रायबा गाव उलट झाले का?
तो तिकडे जा पण त्या साईडला. त्या साईडला जा.
हो. तुझी चुकी आहे. तू माग लाग, हीच माग लागलेली, झुपाऊ झुपाऊ त्याला, त्याला झोपा, कसा पळतोय बघायचा आहे, बघितलंस का?
तर आता लाईट तर गेलेली आहे. आज आमच्या इथं दिवसभर लाईट नसणार आहे. आणि बाजीचं पूजन करताना, छकड्याचं पूजन करताना आणि रायबाचं पूजन करताना ही दोन निरांजन लावलेली, तर ही दोन तुपाचा दिवा एक आणि तेलाचा दिवा एक. आणि आज होता आमच्यात दही धपाटं उसळ असं म्हणजे आजचं मेनू आहे श्रावणातला. तर ही आजची देवपूजा. आणि लाईट नाही पण देव कसं दिसतायत ते बघू शकता तुम्ही. एकदम म्हणजे असं प्रसन्न आणि एवढं छान वाटते की बास. मग म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. आणि सगळ्यांचं जेवण होत आलंय, ह्यांनी जेवायला बसलेत आणि जाऊबाई इथं धपाटी करायला लागलेत. <laughs> तर अशी आमच्यात गरम गरम करून द्यायला लागतात है ना हो?
होय, सगळी गरम गरम आवडीने खातात.
खातात. आणि त्याचबरोबर इथं अशी आम्ही उसळ केलेली, चवळीची उसळ. चला दीदी.
काल डॉक्टरने 3 इंजेक्शन केलेली. हे बघा रायबा आता पूर्णपणे कव्हर, रायबा नो सॉरी, बाजी आता पूर्णपणे कव्हर झालाय. घट्ट लागले शी करायला बाजी. आणि बाजीची तब्येत मच्छर तर झाल्या खराब, तर एक 15-20 दिवस तरी लागणार बाजीला तयार व्हायला. आता स्टेप चालू झाले त्याच्या. चला आज आहे मुहूर्त बाजीचा आणि छकड्याचा. आज नेणार आहे बाजीला गावात, छकड्याला पण गावात न्यायचा आहे, इथून झोपून न्यायचा बाजीला आणि आपल्या रायबा शेटला. रायबा शेट कसं डिरेक्ट बघा करतील. आला आला आला, हे बघा, हे रायबा चालू असते कायम.
कायम मी हाफ टी शर्ट घातला की रायबा शेटचंही चालू असते. बरं चला, बाजीला धुवून घेतो आता. बाजीला कंडा वगैरे सगळं आणलंय आम्ही, मुरकी नवीन आणल्या. बाजी शेट चला बापराव, पाईप जोडून आत घेऊया. तिथं आहे पाईप आपली. चला तर बाजीला धुवून घेऊया आपण. तर अशा तऱ्हेने पाईप निघालेली आहे. <laughs> बाजीला लवकर धुवून घेतो, कारण की बाजीला पोट बिघडल्यामुळे बाजी भरपूर भरलेला. आणि विषय कसा, आज मूर्त पण आहे आणि रायबाला धुणार नाही, कारण की रायबाला काल धुतलेला मी. इकडे बघा, रायबा शेटला मी काल धुतलेला, टकाटक केलेला आपला रायबा, त्याला काल धुतलेला एकदम मस्तपैकी त्या रायबा शेट. आणि काय मग काही असं असते, खा म्हणतो कधीतरी हात माझा खा. मग आता बाजीला घेऊन धुवून घेतो बराबरा. काय आज निघते सारखं, लाईटच गेली. आता बारडीन घेतो धुवून मस्तपैकी. आणि भाजी आपला लागलेला आहे आता, पातळशी पण केले गेलं, आता घट्टशी करायला लागलाय, त्यामुळे टेन्शन गेलं आता भाजीचं. मग तरी बेस भिजवून तरी घेतला. मोठं मोठं धुवून काढून तिच्या त्याला धुवून किती 4 दिवस पण झाले माझ्या. लय खराब झालाय भाजी खरं, जरा 15-20 दिवस लागणारच त्याला सगळं. बापू शिक्षण काढले. बर चला आता भाजीला धुवून घेतो, नंतर भेटू आपण. तर छकडा आणला इथं आता, भाजीची जरा तयारी राहिली आहे, तेवढी करतो बराबरा. चला सुलतान आहे, आम्ही पण येणार की बघायला आता.
भैया आता मामा जेव्हा बसले आले थोडं काय म्हणणार काय काय चाललंय
आला काला काय ह्याच्यावर पोतं टाकलं पाहिजे की रे
त्याच्या
बापू.
बिना पद्धती येते की करा चालवायला नाही का?
होय, बिना पोतं देते ना का? अरे बाबा, अरे तसं ऑइल कसं करतोयस तो पण घे की, त्याला तर नाल करायचं. उद्या जर असतं मैदान तर छकडा झाला असता ना, कळाला असता का नाही?
हिरो किती कसं तरी
आता थांब, त्या साईडनं उचल, तिकडे तिरका उचल, उलट फिरू नको तिला का. हो
सॉरी.
हळूहळू आम्हाला पण लागले काळा थोडं थोडं थोडं. हो आणून 15 दिवस झालं, आज मूर्त आहे नव्हा. चालवायचंच आहे ते त्याला आता महिना 2 महिने काय तापच द्यायचा नाही, चालवायचं त्या उजवीला घालाय बाजी याला रायबा. मी आलेलो जिममधनं, त्यामुळं लय वेळ झाला, गडबडीत गेलो तरी कार्यकर्ता इथं आपले कार्यकर्ता आलेले पुढं. बाजीचं आवरलं सगळं, बाजीला घेतो बाहेर. आता घरापाशी जाऊन डायरेक्ट पूजन करूया आपण. रायबाला घेतो बाहेर, आधी बाजीला घेऊया बाहेर आपण. आयला हे अवघड आहे रायबा शिरचं. गुलाल लावेल त्याला, ते आधी त्याला बाहेर घेतो. बाजी दाखवायचा राहिला, आपण बाजी दाखवतो. तर बाजी दिसतोय खराब, तर 15-20 दिवसात तुम्हाला दिसेलच फरक आता. <laughs> तरी बाजीला बघा निकॅप, नवीन नवीन निकॅप, नवीन मुरकी, नवीन कासरा, सगळं नवीन नवीन केलेलं आहे बाजीला. चला बाजीला घेऊन जाऊया. आणि रायबा शेटला म्हणशील तर रायबा शेटला काल धुतलेला आपण, आज काय धुणार नाही, फक्त गुलाल लावतो जरा रायबा शेटला. रायबा शेटला खूप दिवसातनं झोपणार आहे छकड्याला, फक्त घरापर्यंत, लय लोट देणार नाही रायबाला आपल्या घरापर्यंत नेणार, परत इथं आणणार, हाय असं बांधणार आहे. रायबा शेट आलोच, लय गडबड झाली बापूला.
सकाळी तू सांगतोय मी तुला लवकर.
आता जिमला बाबा, जिम नाही बुडू वाटत काय. रायबाला लावू गुलाल तोवर. गाना बाय दिल का तुला लावून? तर बाजीला घेऊन चाललोय आता ते बाहेर.
सुशांत राव.
रायबाला ते दुसरं दाव बांधलं पाहिजे की. गेला का राजा बांध की मग काय, डावीला की डावीला का ती आकारणी होती त्यामुळे असं वाटलं काय कोणास. तर हे असं आहे बघा, हे डावी साईडला जरा खाली वाटते का उजवी साईडला नस. हा तसं चढाव आहे काय? हा चढाव आहे. बरं राहू दे, झोपल्यावर कळलंच की आता नाही.
एक समोर केला आहे का?
चला आलो रायबाला घेऊन.
हे बरोबर.
जपकीला का
हा ना, हो.
शांत झाला आता तू बऱ्यापैकी. सोड बाई.
हळूहळू घे.
ओ रायबा,
थांब थांब थांब, बाहेर उभा राहा, थांब, बाहेर उभा राहा.
ओ रायबा, जा उलट झाले का?
तो तिकडे दाबून घे. त्या साईडला. हां, त्या साईडला.
हो.
हां, ठीक आहे. आज जातच ना दोघांनी जा.
बाबा.
सर सर, एकदम जाते पुढे उचल मागते.
सोड.
इथं आवडून येणार नाही त्यातनं हॅलो देणार.
रायबा शेटला फक्त गावापर्यंतच नेणार आहे, कारण एक महिना तरी काय लोड देणार नाही त्याला आपण.
निघ पाम्या त्याला आता. ये.
त्याला त्याला ते बाजी टाकतो. हो रायबा
सरा सर सरा.
येऊ कसा बाहेर चाललं काय भेटूच काय. तर रायबा शेटला झोपलेला आहे बाजी. रायबा शेट लय वर खाली होतोय जुवा, तो बघतोय आज जायला. तर रायबा शेट आणि बाजी यायला लागलेत. कसा आहे रायबा बाजी? फक्त घरापर्यंत झोपायचं आहे. विषय काय झालाय, बाजी लय उंची, त्यामुळे सोगा वर खाली झाला लय. तर मानल कसतंय काय त्याच्या कसतंय काय केस. अरे रायबा तर शेने ज्योतिर्लिंग मंदिर लवकर ये. तर इथं आलोय आपण शेने ज्योतिर्लिंग मंदिर आमच्या गावात देवळाबशी.
अर्धा अर्धा किती काय?
हो रायबा चला आलो घराबशी, आता पूजन करतो. अरे दगड दगड येऊ देतो ते त्या झाडाच्या पुढे. हो बस. हो रायबा हो
बाळांनो थोड्या वेळाने आता
शेटला आणले, आता बाजीला आणले, पूजन करून घेतो बराबर, कारण की त्या पोरासने गडबड. यांचा अचानक ठरला सुरलं अड्डा, आणि अड्ड्याला कोण आहे एक शिंगे आणि सुलतान. सुलतान तुम्ही बघितलाच असतील 2-3 व्हिडिओमध्ये. फिक्स तरी आहे का? तर काय काय आणले?
ही सगळं म्हणजे आरती करायचं ताट. ही लेडीज येणार पाच सुवासनी, त्यांना केळी, पेढे, चपाती, हार. तुझ्या तिकडे मागं बांधायचं ना. या की सांगितलं मम्मी.
हे निहार वगैरे बांधतात ना, जसं इकडे तो मी घेते इकडे.
आणखी जरा
बाजा काय मग?
गॅप की.
थांब की, थांब की रायबा, थांब की. हं. चुकायला बांधायला पाहिजे ना.
हो. ऐ. लय चाटते मला. अरे काय जरा इधर राहतात काही होईल तुम्हाला पण का आजच आडा घावला का सुलतान महिना झाला घरात आहे.
श्रीषा राख्या बघितल्यास? हातात राख्या, राख्या कसल्या बघ.
आधी चकड्याचा नाही, चकड्याच करा
मग ती करणार आहेत ती त्यासनीच करू दे पूजन. आम्ही नसतो.
ते. काय तर कर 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 चकड्याच म्हणजे. नारळ आणला का?
सगळं आणलंय.
लिंबू लिंबू दे दोन ते चाका खाली तेव्हा
आधी
जरा माझा झोपा केला असता थोडं येते.
येते जरा नुसतं हे करायचं.
ही कुठं बांधायचं?
हा बघ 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 ठरल्याप्रमाणे पाय बघ डावाई. ए यार उजवा ठेव काय होतं, एक पाय पुढे ठेवतो काय
टोपी दिदी, टोपी मला
काय त्याला असं पूजा आणला ना असं हे करायला एक पाय पुढं असतो काय त्याचं. भाजी रायबा शेट
दोघांनी ठरवून ठेवलाय.
आता याचा झालाय सामान. चला इथं आता चाललंय छकड्याचं पूजन आधी, नंतर भाज्याचं. ठेवला लिंबू.
तिकडच्या लिंबाला टाकायचं नाही. ही अजून जरा.
ए खायला नवं. हो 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 धोरण पण चाटाय बघते.
तुम्ही देवळात जाऊन आला का? या की.
चला तर आता ही सगळी पूजन करून घेतलेली, नंतर बघू.
रायबा
रायबाला पाहिजे चपाती.
अनुष्काची मम्मी केरी राहून जरा रायबा नाही शाना.
हाय.
त्याला छकड्याचं पूजन करते. थांब थांब, भाजल उदबत्ती.
गप की रे.
काय थांब बाळा थांब.
हाय हाय त्या मुरकी मुरकीला धरली तुला हे करतो मुरकी तर त्याचं.
बस की.
आते
ए
असं पाहिजे ना.
हा असा तर तसं येवी.
त्याला आता स्लीम मध्ये आला, गट्टी नाही दिसत आता.
हां.
पहिला लय गट्टी दिसतो नुसता.
ती स्लीम यासाठी आजारी पडला होता.
अरे बैल धरणार बोल की. झोपायचं चालेल.
चल
ती घातलं काय बाज्याच्या शिंगात?
गाठली की काय
हा आता का नाही छकड्याचा नारळ वाढवू दे का आधी ह्याला लगेच पुजून घेऊ बाजाला.
लागलं पूजायला बाजाला.
हा धरा मग.
अरे हाय की आता तुला सांगितलं काय करू?
काय महिन्याला पूजा असते.
होय.
बाजा नंबर काढून या काय पहिल्यांदाच. होय म्हटला.
होय मला काय याला याला सांग की
होय त्यो ते जाताना सांगणार त्याला, आता नाही सांगायचं.
त्याला कानात सांगा,
हा
हा की आम्ही दोघं परत जाऊन बोलत बसतो.
त्याला कानात सांगा.
माझं काय नाही बाबा.
की पुन्हा आम्ही जाऊन बोलत बसतो गाणी म्हणत. होय ना रे बा?
कोणी पाहिजे बसू उभा.
असं डॉक्टर मध्ये असं पाहिजे
फोटो काढते.
त्याला का वर होत की.
काय बा
थांब की बा, एवढ्या सगळ्यांचा ना तू नक्की बवाळून घे. तुम्ही वळाला
काय त्याला काय नारळ पडायला नसतो त्याकडेच की याला याला बाज्या बाजूला.
छकड्याचा फोडायचं की नाही? नाही नारळ आणलं की
श्रीशा माझा डायव्हर जा बैलाचा.
कुठे या परत
पिंक कलरचा. गणाची मम्मी जावा लवकर बाजाला वळून घ्या पटापटा. लई झाली त्यांचा हात अवघडला असतील आता.
आता अवघडले नाही त्यांचं मला माहिती काय म्हणाले आपल्यात त्यांनी जायचं आहे
पळायचंय
उडी मारतील.
सोडलं ना ड्रायव्हर
ह्याच नाही. हा हा मला वाटलं ह्याच नाही म्हणतो.
सगळ्याच जायचं इथं ते मी पण जाणार सुलता नाही लवकर.
सगळीच जाणार आहे. आणि एडिटिंग बघा, नाही तर आपल्या फॅमिलीला संध्याकाळी व्हिडिओ बघायला मिळणार नाही.
हा ही बघा
गुंडाळ बघू, बघायचंय सगळ्यासनी.
थांबा जरा.
टापर गुंडाळायला सांगितल्या. आज छकड्याच्या पूजनाचा शुभारंभ करा.
त्याचा नंबर आपला करायचा.
हो.
आलो आलो. तुला लावायचं.
हा गुलाल लावायचा नारळाला.
बरं.
हा बाळूमामाच्या नावानं सांग
सांग भलं. आणि ती बकलं फेकून द्या. हा ठेवा तिथं. आणि ह्या बाजू
चाल
आणि ही पेढा पण ठेवा त्या छकड्यावर एक.
मम्मा, आपल्या स्वेटरचं पण पूजन करूया का?
हा आणि ही चपाती चारा तुमच्या हातचे या दोघांस.
चाल
मम्मी, मी पण चालणार.
हा चार चार धर.
मी माझ्याला
चार दोन दिलेत त्यांना.
असं चालेल.
बिन तेलाच्या चपात्या केलेत पिठाच्या, तेलकट नका.
चल पुढे की गे.
आणि बाजीला
चारली की मी चारली. <laughs> चला आता झालं.
दोन दोन चप्पा झाल्या आता. ती आणखी नारळ ती
होय होय दिव्या इथंच आणून ठेवलंय सगळं. दिद्या हो मग ह्या सुवासनाची हळदी कुंकू लाव्या.
शिवम दर
ओ इकडं बघून.
बरोबर आहे.
चुकीचं आहे नाही कसं तर गुंडाळलंय साव त्या दिवशी. हो हो त्याच्यावर अक्षता घालून दे.
बैलगाडी एक क्षेत्रात आहे म्हणून तुझ्यासाठी तसलं चाललं. चाचा म्हटलं कशाला आता टाकायचा.
त्याच आहे असू त्याला.
नमस्कार. आता
तिथे सावलीत उभा करा दोघांच नाही
<laughs> आता दुसरं आणि ते दुसरं
हो ये रे त्याला दुसरा आता
सावलीत तिथे उभा राहा म्हणजे फोटो येतो.
आता लावून जाते तुझ्यासाठी. हा नमस्कार. आता झालं का?
असं करत नाही तर नारळाचं फळ द्या आणि दिद्या हो आणि टॉवेल घेऊन द्या आता जाताना, पर्याय नाही.
कुठं येणार आहे आपल्या टावला आहे.
हो बापूंचा तेवढा फोटो काढायचा ना,
सूरज
गणाचा ती काढायचा आहे हो.
त्यांना पण काढायचं त्याला काय
नमस्कार. चला आता पेड राहिले तिकडे तिकडे
होय पेड पेड वाटा केळं पण देखील खायला लागले.
पेड झाले तुम्ही.
हो आता उद्या न्या
मग आता फोटो जेव्हा नाही जेव्हा आपण आड्यावर जायचं त्याच्या आदल्या दिवशी चक्कर
चालतंय. दीदी केळं काढून दे की, 3-4 केळं काढा त्यासनी देऊ देईल.
त्याला फोटो काढायला.
फोटो काढायला काढ काढ.
केळ द्या हो.
हो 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 हो
आ घरात ना
हो. तर छान असं पूजन झालंय. चला आता डायरेक्ट त्यासनी पण गडबड आहे. झालं बाबा एकदाच पूजन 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 चाललेलं. हा खाल्लं की. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी बाजीला गाजरं आणि बीट चालू करणार आहे, कारण की आपण म्हटल्याप्रमाणेच करणार आहे. एक महिन्यानंतर बाजी बघायचा कसा दिसतोय, कारण बाजीला आत्ता आपण फक्त काय करायचं आहे, ताकद वाढवायची त्याच्या अंगात. होय मग नाही मग तुझी त्याला आता वैरण वगैरे टाकतो आणि जागा पण बदलली त्याची आता बाजीला मस्तपैकी. आणि त्यातलंच थोडंसं आपल्या रायबा शेटला पण बेटन गाजरं घालणार आहे. रायबा शेटला म्हटल्याप्रमाणे की लय चालवला नाही, कारण की गावापर्यंतच, गावात नाही तर रानापर्यंतच, कारण की आपण रायबाला लय लोड देणार नाही. रायबाचा डॉक्टरमध्ये फिगर पण मेंटेनमध्ये आला. पहिला लयच गट्टी दिसत होता, म्हणजे जाड दिसत होता. डॉक्टर काय बोलले, असा फिगर पाहिजे शेवटपर्यंत, जास्त जाड नको आहे आपल्याला. मग हळूहळू रायबा फिगरमध्ये पण यायला लागला. रायबा लागला वैरण खायला, त्याला आता पाणी वगैरे दाखवून घेतो.
आपले तर वस्ती जागा नाही, म्हणजे जागा करून घ्यायची छकडा ठेवायला, म्हणून तोपर्यंत म्हटलं घरापाशी छकडा लावूया. सगळं पूजन वगैरे झाले आता व्यवस्थित. तर आता आणलेला आहे बापून छकडा, तर आता छकडा लावून घेतो इथं. बापू कुठं लावायचं
किती ट्रॅक्टर गाडीसाठी लावतो मी.
ट्रॅक्टर? कुठं लावणार घरी? गणांद बारक्या ट्रॅक्टरची किल्ली मागल्या म्हणून देतील लगेच. थांब इकडे घेते, सापते सापते ठेवतो. हा, तर ह्या आपल्या प्रॉपर्टी रायबाची <laughs> आणि बाजीची. मग ट्रॅक्टर वगैरे लावून घेतो आता व्यवस्थित आणि मग तुम्हाला दाखवतो छकडा कुठं लावला इथं. लय दिवस झाला चालू केलेला नाही. हां ओके. आणि हा मोठा ट्रॅक्टर, अवजार सगळी वस्ती वाईट. हा ती कळू काय टाकला माग. आता हे कसा ट्रॅक्टर लावते काय माहित बघ्या. गाडी काढायला लागते काय कुठली? आणि गाडी आपली लावली इथं, कारण की पूजन करायचं होतं म्हणून ही गाडी इथं लावली बघा. आता छकडा लावली, गाडी पण लागली तिथं आणतो का सुरल्याला घेऊन जाऊ. मोठी गाडी, पाऊस बिऊस आला तर नाही, मोठी गाडी घेऊन जातो सुरल्याला.
बस बस.
ओके झाली काम लागा नाही ना? ओके काम झालं ना? तिरका एक नंबर इकडे बसला बाजूला. चला आता ट्रॅक्टर वगैरे लावून घेतोय.
रायबट नंबर प्लेट करून घ्यायची आहे.
होय रायबा आता हो महत्वाची नंबर प्लेट आणतो लवकरच करून. आता आज लईच गडबड, अचानक त्यांचा अड्डा ठरल्यामुळे गडबड झाली ना, एवढी गडबड झाली नसतेच. स्वीटी बघा, स्वीटी काय ग, चल घरात. आज तर घरात जाते ना, चल घरात. हां हां आज ऐकलं बघा, ही स्वीटीचं स्पेशल घर केलं आम्ही. इथे येऊन बसते निवांत. बरं घे ट्रॅक्टर लावून झालं आता. छकडा बघा असा लागला. चला घरात. मॅडम बघा आज आणि सुट्टी, चला 5 दिवस सुट्टी. हो कुठं गेल्या रायबाच्या मालकीन? रायबाच्या मालकीन कसं वाटतंय?
एक नंबर
पहिल्यांदा छकडा आला आपल्या घरी, लावला इथं.
पहिला छकडा आलाय आणि म्हणजे कसं बाजा पण आपला झालाय.
होय
मग अशी व्हिडिओ करताना एवढं काय काय बोलायचं होतं, एवढं काय काय शेअर करायचं होतं. थांबा उठते मी.
असं ठीक आहे. हां
एवढं काय काय शेअर करायचं होतं, पण झालं कसं सगळे असल्यामुळे बोलताना आणि गडबड, त्यांना ते जायचं होतं ना अड्ड्यावर, त्यामुळं गडबड झाली.
हां त्या अड्ड्यामुळे सर सगळी गडबड झाली.
असू दे.
असे खरं आली ती बघ महत्वाची, अशी येत नाही लई मदत करायला.
हो हो हो, आपली तुमची फॅमिली, मित्र फॅमिली चांगली आहे ना.
चांगले कधी नाही म्हणत नाहीत काय नाहीत.
हो हो. आणि अशा पद्धतीने म्हणजे कसं झालंय, आपल्या बाजाचं पूजन छान झालं, रायबा पूर्व पदावर आलाय, रंग बघितलं, शेडमध्ये एक असतो, बाहेर आल्या वेगळंच, इकडं तिकडं, तर ही चालूच आहे रायबाचं पण.
हां होय
आणि रायबा आता बरा झालाय असं म्हणजे छान वाटतंय. मध्ये आम्हाला खरंच दोघांना टेन्शन आणि अजिबात करमत नव्हतं, काय झालं काय झालं. आणि मला
तरी तरी पण रायबाला टेन्शन हे लोड द्यायचा नाही. एक
नाही देत आता. आपलं काय ठरलंय, 9 ते 10 महिने बाजा झालाय आता आपल्याला, म्हणजे त्याला आपण बाजी, सॉरी, बाजीला आता आपण हे करू शकतोय की म्हणजे त्याच्यावर फोकस करू.
होय. बाजी. <laughs>
आणि रायबावर तर आहेच तसं आहे, फक्त एक बाळ म्हणून आता फोकस आहे की त्याला खायला घालायचं, त्याचे छान तब्येत ठेवायची, निरोगी ठेवायचं, एवढंच.
तुझी चुकी आहे.
माझी काय
तू माग लाग, हीच माग लागलेली, झुपाऊ झुपाऊ त्याला, त्याला झुपा, कसा पळतोय बघायचा आहे.
<laughs>
बघितलंस का?
बघितलं बघितलं. माझं काय ऐकतायत, तसं सगळ्यांना वाटतं ना रायबाची जी म्हणजे एनर्जी बघून सगळीजण म्हणतात की रायबाला तुम्ही झुपा पळू दे आत्ताच 7व्या 8व्या महिन्यापासून, पण आता नाही.
होय. नाही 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 होय, नाही नाही, रायबाची मालकीन तशी काय बोलली नव्हती, कारण आमची चुकी झाली म्हणून आता ठरवलंय. आता रायबाला 7 महिने 20 दिवस झालं बरोबर. रायबाला 9 ते 10 महिने आम्ही काय फेरा पण नाही, नुसतं चालवणार छकड्यावर.
व्यायाम करायचं, छकड्याबरोबर चालायचं, ट्रेनिंग द्यायचं जसं आज दिलं तसं, पण असं कुठं प्रवास करून न्यायचा, प्रवासात न्यायचा असं नाही.
हां. आणि डॉक्टर पण काय बोलले की
आणि त्याला अजून कसं लहान आहे ना, प्रवास झाला की दगदग तर होणारच.
नाही, डॉक्टर पण काय बोलले, आता त्याची जी फिगर आहे ती एक नंबर फिगर आहे, हाय अशी फिगर तुम्ही कंटिन्यू ठेव.
हा, डॉक्टरांना पण वाटतंय की आत्ता आपला Rayba 10 महिन्याचा आहे.
10 महिने वर्षाचा आहे म्हणते ती.
डॉक्टरांना पण काल विचारलं डॉक्टरांनी,
तर तुम्हाला खरं खरं सांगतो की Rayba 31 डिसेंबरला आपल्या घरी आलेला आहे, जन्माला आलेला आहे.
जन्माला आलाय. होय,
श्रीषा खरोखर आहे का नाही ग? या मॅडम्सनी तर सलग किती दिवस सुट्टी?
5 दिवस सुट्टी.
सलग 5 दिवस सुट्टी आहे मॅडम्सनी.
त्यांचे स्कूलमधले हॉस्टेल बस गेले तो सुट्टीला, आणि काल जास्त एकदम आपल्या इथं अतिवृष्टी झाली ना, त्यामुळे श्रीषाची स्कूल बंद.
हां,
आणि श्रीषाला पण म्हणजे ते आवडतं Rayba पुन्हा बाजी घरी आलेला आणि त्यांचं पूजन करायला, ते त्याला गोष्टी तिला श्रीषाला खूप आवडतात, तर तिच्या सुद्धा मनासारखं झालं, त्यामुळे छान वाटते आम्हाला. आणि त्याचबरोबर सकाळपासून तर ह्यांनी व्हिडिओ घेतच आलेले आहेत, प्रत्येक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करतच आहेत, तर त्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला कशा वाटतायत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या बाजीचं पूजन झालेलं आवडलं असेल, आणि बाजीचं पूजन झालं फायनली बाजी आपला झाला, तर हा आजच आम्ही असं म्हटलं की आजच खरा बाजी आपल्या घरी आला.
फायनली.
तर हे सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक रायबाचे मालक आणि बाजीचे मालक सकाळपासून एक कप ब्लॅक कॉफी पेलेत, त्याच्यावर काय खाल्लं तुम्ही सांगा जरा, पोटाकडं पाण्याकडं पण लक्ष द्या.
होय, जिमला गेलो ती डायरेक्ट तिकडे. नाही नाही, अजून पूजनच आहे.
धन्यवाद.
चला, धन्यवाद म्हणा मॅडम.
धन्यवाद.
आणि एकदा
धन्यवाद.
मोठ्यानं
धन्यवाद.
Rayba शेठ
बाळूमामांच्या नावानं
चांग.
चांग भलं.
सांग बरं.
चला.